नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज हिंगणगावला भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या हिंगणगाव मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांच्या व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या हुकमी एक्का सर्जाने व नांदेड सिटीच्या भारतने सुंदररित्या गट क्रमांक दहामध्ये गट पास करून गाडी सेमीसाठी पात्र केली होती. तर मित्रांनो, या हिंगणगाव मैदानामध्ये सेमी क्रमांक पाचमध्ये सर्जा आणि भारत विरुद्ध सरदार आणि शंकर या दोन गाड्यांमध्ये डोळ्यांची पारणं फेडणारी लढत पाहायला मिळाली. मात्र कालांतराने सरदार आणि शंकर या गाडीने तोंडावरती निकाल घेतला. त्यामुळे आपल्या सर्वांच्या लाडक्या रणजित निंबाळकर सरांच्या सर्जाची व नांदेड सिटीच्या भारतची हार झाली आहे. तर मित्रांनो, खरोखरच जबरदस्त सेमी पाहायला मिळाली होती. मात्र कालांतराने सर्जाचे व भारतचे कुठेतरी थोडेसे बॅड लकच म्हणता येईल. पण ज्याप्रमाणे सर्जा आणि भारतने लढत दिली ते पाहता भारत व सर्जाबद्दल जेवढे बोलाल तेवढे कमीच आहे, कारण खूप सुंदररित्या भारत व सर्जा ही गाडी पाहायला होती. पण खेळ म्हटला की हार जीत हे होतच असते, त्यामुळे काही हरकत नाही. लवकरच आपल्याला सर्जाचा कमबॅक पाहायला मिळेल यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते, नक्की निकाल कोणाचा होता ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.